ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही, भारतीय वायुदलाची एक्सपोस्ट. कारवाईबाबत वेळोवेळी माहिती देणार, अफवांवर विश्वास न ठेवण्याचंही आवाहन. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यास सडेतोड उत्तर द्या, लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदींच्या सूचना. कमांडर्सना अधिकार बहाल. काश्मीरसाठी कुणाच्याही मध्यस्थीची गरज नाही, भारताने भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. पीओके परत मिळवणं हेच एकमेव लक्ष्य असल्याचं जाहीर. काश्मीर प्रश्नी मध्यस्थी करण्याची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची तयारी. शस्त्रसंधीबाबत केलेल्या एक्स पोस्टची जगभरात चर्चा. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. ऑपरेशन सिंदूर आणि अमेरिकेकडनं शस्त्रसंधीची घोषणा यावर चर्चा करण्याचीही मागणी. अमेरिका के पापाने वॉर रुकवाया, शस्त्रसंधीच्या घोषणेनंतर संजय राऊतांचा केंद्र सरकारला टोला. ट्रम्प यांनी कोणत्या अधिकाराने मध्यस्थी केली, राऊतांकडून सवाल उपस्थित. ब्राह्मोसची ताकद काय असते ते पाकिस्तानला विचारा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं सूचक वक्तव्य. ऑपरेशन सिंदूरसाठी ब्रह्मोस क्षेपणास्त्र वापरल्याचीही चर्चा. शस्त्रसंधीनंतर जम्मू काश्मीरसह अमृतसर, जैसलमेरमधल्या बाजारपेठा खुल्या. जनजीवन हळूहळू पूर्वपदावर, तर पाकिस्तान विरोधात नागरिकांमध्ये मात्र तीव्र संताप. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या नव्या पुतळ्याचं लोकार्पण. शिल्पकार राम सुतार यांच्याकडून पुतळ्याची निर्मिती. सिद्धिविनायक मंदिरात आजपासून हार नारळ, तर तुळजाभवानी मंदिरात पर्स आणि बॅग नेण्यास बंदी. शिर्डीच्या साई मंदिरात फुलं आणि हार स्कॅन होणार. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचं पाऊल. येत्या 16 किंवा 17 तारखेपासून पुन्हा सुरू होऊ शकतात IPL सामने. 30 मे किंवा 1 जून रोजी अंतिम सामना होण्याची शक्यता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.